नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या.
आज आपल्या इथं आपले महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर शिवाजीरावजी काळगे साहेब यांचा आपल्याला उद्या प्रचंड अशा मोठ्या समुदायाच्या उपस्थितीत आणि मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीत फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म आज ग्रामदैवताच्या साक्षीनं डॉक्टर साहेबांनी स्वाक्षरित केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं उमेदवारी अर्ज भरण्याला ग्रामदैवताचा आशीर्वाद घेण्याकरिता आणि नेत्यांना विनंती करतो की भरलेला फॉर्म श्री सिद्धेश्वराच्या चरणी ठेवण्याकरिता आणि तिथं महाआरती आपल्याला करायची आहे. महाआरती झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला याच ठिकाणी सभामंडपात विराजमान व्हायचंय आणि त्यानंतर महाप्रसाद आहे. प्रसादाचं बसल्या ठिकाणी से लाभ घेऊन त्यानंतर आपल्याला पुढे सुरत शाहवली दर्गा याकडे मार्गक्रमण करायचं आहे. तर मी डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांना विनंती करतो की आज ग्रामदैवताच्या साक्षीनं तो फॉर्म जो साहेबांनी भरलेला आहे आणि तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येनं त्यांना प्रतिसाद देत इथं उपस्थित आहात, त्यांनाच विनंती करतो की आपल्याशी दोन शब्दामध्ये त्यांनी संवाद साधावा. नंतर बोलता.
हे उपस्थित असलेले आदरणीय भैयासाहेब, आदरणीय तात्या आणि सर्व मान्यवर, आज आपल्या सगळ्यांच्या ग्रामदैवताच्या चरणी नतमस्तक होऊन आता नुकताच आपला उमेदवारी अर्ज मी स्वाक्षरित केलेला आहे. ग्रामदैवताच्या आशीर्वादाबरोबरच आपल्या सर्वांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांच्या पाठिंब्याच्या बळावर आम्ही यामध्ये एक पाऊल पुढं टाकत आहोत. आपल्या सर्वांची साथ ज्या पद्धतीनं आजपर्यंत आमच्या आयुष्यात मिळाली त्याच पद्धतीनं यापुढे आणि या लढाईमध्ये सुद्धा तन मन धनानी प्रत्येकाने आपापल्या परीने आमच्या पाठीशी उभं राहावं आणि या लढाईमध्ये आपण सगळ्यांची साथ असेल तर नक्की मोठ्या फरकानं हा विजय आपण सुनिश्चित करू असं मला वाटतं. आजपर्यंत नेहमीच तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. यापुढे सुद्धा याच आशीर्वादाची अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, तशीच याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या संख्येनं आपणाला उद्या उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. सगळ्यांचे आशीर्वाद परत एकदा उद्या आपण घेऊन.
शहरामध्ये निर्माण होईल. आपण सर्व मिळून ही जुलमी राजवट संपण्यासाठी आपला एक हातभार म्हणून आपला महाविकास आघाडीचा खासदार दिल्लीला पाठवावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर आपल्या सर्वांचेच नेते, राज्याचे माजी मंत्री आणि ज्यांच्यावर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराचा निस्सीम कृपा आणि निस्सीम आशीर्वाद कायमच राहिलेला आहे. एवढंच नव्हे तर मंत्रिपदात राज्यमंत्रीपदी निवड झाल्यानंतर पहिली स्वाक्षरी जर कोणत्या कामावर केली गेली.
पंधरा लाखाच्या घरात त्यांनी रुग्णांना आजवर तपासलेलं आहे. पंधरा लाख. आपल्या वैद्यकीय पेशाच्या माध्यमातून त्यांचा प्रचंड ज मग शरदचंद्र पवार साहेबांच्या समवेत, सुप्रिया सुळे यांच्या समवेत, राहुल गांधी यांच्या समवेत, सोनिया गांधी यांच्या समवेत, संजय.
वतीनंही डॉक्टर साहेबांच्या विजयाला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. लातूर विशाल विविध कार्यकारी सोसायटीचेही सर्व संचालकांनी उपस्थित राहून शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत आणि तमाम विविध क्षेत्रातले मान्यवर पदाधिकारी, नेते, पक्षाचे प्रमुख इथं उपस्थित आहेत. मी यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष आणि या सर्व प्रचार यंत्रणेचे प्रमुख पदाधिकारी असणारे सन्माननीय ॲडव्होकेट किरणजी जाधव पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण.